जय जवान जय किसान. बघा, भिकार तो लाडकी बहीण निंदून राहिली वावर. वावरात फसूनही राहिलं तरी निंदून राहिली. इसको बोलते शेतकऱ्याची कारभारीण. बघा व्हिडिओ, खरे मर्द असाल, खरे शेतकरी असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जवान जय किसान लिहा. समजलं काय? कारण शेतकऱ्याची वाघीण निंदून राहिली. हे बघा, निंदात कसं असते दाखवून राहिली. बघा, राहिली तूर निंदून राहिली तूर. बघा, ते वैन्यानं निंदून राहिली. लोक बसल्यानं निंदते, हे वैन्याने निंदून राहिली. बघू शकता तुम्ही निंदात कसं असते, काय कसं असते. पा, शेत शेती कशी करायची, शेतकऱ्याचं जीवन कसं आहे हे दाखवत आहे तुम्हाला. पाहून घ्या. दिसून राहिलं नसन दिसून राहिलं तर पाहून घ्या. हे होय माया घरची कारभारीन फिकार चोट. ही जगून देऊन राहिली मले. माया मांस खाऊन राहिली, रक्त खाऊन राहिली, हेल्यासारखी पोकून राहिली. पहा तुम्ही, दिसत असन तुम्हाला. हेलन नाही आहे हेलन, मी चलन ते हेलन. तर मग सांगून का राहिलो, ह्या भिकाचोट लाडक्या बहिणीच्या मुळं म्हटलं हे गत आली. इले असं वाटते का माया भाऊ पैसे देते, फ्रीज घेऊ दे, ए सी घेऊ दे, हे घेऊ दे, टमकं घेऊ दे, किस्तीवर घेऊन राहिली आणि किस्ता मला भरा लागून राहिली. आता म्हणते वॉशिंग मशीन घेतो म्हणते, हात दुखते म्हणते माये. म्या भोकार येते का म्हटलं काम, हात काम करणं, कपडे धुवायचे नाही म्हणे. आता वॉशिंग मशीन घेतो म्हणे, भाऊ पैसे पाठवतेस म्हणे. च्या माय भीन भाऊ पैसे पाठवते, बोकंडीवर माया बसते. मला सांगा तुम्ही, मी किस्ता भरू का पोटाले खाऊ? आ नीले स्वप्न सुचले, भावानं पैसे पाठवून राहिला तर स्वप्न स्वप्नात घुसली ही लाडकी बहीण. आता ऊन तपली, दिसून राहिली का तुम्हाला? खतरनाक. आता ऊन नव्हती, बम ऊन लागून राहिली. तुम्हाला लागून राहिली काय? आ सांगा, किस्ता भरू का पोटाले खाऊ? फ्रीज घेतो म्हणते, फ्रीज नाही काय घेतो म्हणते. हां हे रे, काय घेतो, काय घेतो तू? वॉशिंग मशीन घेतो म्हणे. कायले काय माहीत, कपडे धुवाले. एवढ्या ह्या माजल्या बायका, लाडक्या भावानं असं माजून ठेवलं. तुमची बायको अशीच करते काय? तर तिला ध्यानावर आणा बा. मला तर पालूच समजते हे. समजलं काय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या भेटी व्हिडिओत.